नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 आणि 31 डिसेंबर या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच 11व्या प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे हरियाणा स्टीलर्स. 29 डिसेंबर 2024 रोजी हरियाणा स्टीलर्सने पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल येथे झालेल्या अंतिम सामन्यात पाटणा पायरेट्सचा 32-23 असा पराभव करून त्यांचे पहिले प्रो कबड्डी लीग विजेतेपद पटकावलेले आहे. तर बघा, 11व्या प्रो कबड्डी लीगचा विजेता ठरलेला आहे हरियाणा स्टीलर्स, उपविजेता राहिलेला आहे पाटणा पायरेट्स. 2024ची प्रो कबड्डी लीगची ही 11वी आवृत्ती होती. तर प्रो कबड्डी लीगमध्ये एकूण 12 संघ सहभागी झालेले होते. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाच्या सुझुकी मोटार कॉर्पोरेशनचे माजी अध्यक्ष ओसामू सुझुकी यांचे वयाच्या 94व्या वर्षी निधन झाले? तर याचे उत्तर आहे जपान. 25 डिसेंबर 2024 रोजी सुझुकी मोटार कॉर्पोरेशनचे माजी अध्यक्ष ओसामू सुझुकी यांचे वयाच्या 94व्या वर्षी घातक लिम्फोमामुळे निधन झाले. ते सुझुकी मोटार कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आणि जपानी उद्योगपती होते. त्यांनी 1958मध्ये सुझुकी मोटारसाठी काम करण्यास सुरुवात केली. 1978मध्ये अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि 2000मध्ये ते चेअरमन पदापर्यंत पोहोचले होते. ही कंपनी त्यांनी 40 वर्षांहून अधिक काळ चालवली होती. वयाच्या 91व्या वर्षी त्यांनी 2021मध्ये निवृत्ती जाहीर केली होती. ते जागतिक ॲटोमेकरचे सर्वाधिक काळ सेवा देणारे CEO होते. 2007मध्ये त्यांना भारत सरकारने पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. नेक्स्ट आहे, 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला कोण ठरली आहे? तर काम्या कार्तिकेयन ही ठरलेली आहे. काम्या कार्तिकेयन ही 7 खंडापैकी प्रत्येकी सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला ठरली आहे. काम्या कार्तिकेयन ही 17 वर्षांची असून मुंबईच्या नेव्ही चिल्ड्रन स्कूलची ती विद्यार्थिनी आहे. तिने आफ्रिकेतील माउंट किलिमांजारो, युरोपमधील माउंट एल्ब्रस, ऑस्ट्रेलियातील माउंट कोशिएस्को, दक्षिण अमेरिकेतील माउंट अकोनकागुआ, उत्तर अमेरिकेतील माउंट डेनाली, आशियातील माउंट एव्हरेस्ट आणि अंटार्क्टिकामधील माउंट विन्सेंटवर चढाई केलेली आहे. 24 डिसेंबर 2024 रोजी तिने आणि तिचे वडील कमांडर एस कार्तिकेयन यांनी अंटार्क्टिकामधील माउंट विन्सेंटच्या शिखरावर पोहोचून 7 शिखरांचे आव्हान पूर्ण केले. 2021मध्ये तिला तरुण कामगिरीसाठी भारतातील सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार प्रधानमंत्री राष्ट्रीय बालशक्ती पुरस्कार देण्यात आला होता. तर 7 खंडातील सर्वोच्च शिखरे सर करणारी जगातील सर्वात तरुण महिला ठरलेली आहे काम्या कार्तिकेयन. नेक्स्ट आहे, 2024च्या महिलांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर कोनेरू हम्पी हिने जिंकलेले आहे. भारताच्या कोनेरू हम्पीने न्यूयॉर्कमध्ये आयोजित 2024 फिडे महिला जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धा जिंकून इतिहास रचलेला आहे. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेतील ही तिचे दुसरे विजेतेपद आहे.
कोनेरू हम्पीने 11 फेऱ्यांमध्ये 8.5 गुण मिळवून अंतिम सामन्यात इंडोनेशियाच्या इरेन सुकंदरवर निर्णायक विजय नोंदवलेला आहे. ती चीनच्या जू वेनजूननंतर इतिहासात एकापेक्षा जास्त वेळा विजेतेपद पटकावणारी दुसरी खेळाडू ठरलेली आहे. तिने यापूर्वी 2019मध्ये जॉर्जियामध्ये हे विजेतेपद पटकावले होते, तर 2024च्या महिलांच्या जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे भारताच्या कोनेरू हम्पीने. नेक्स्ट आहे, अलीकडे स्पॅडेक्स मिशन कोणी सुरू केले आहे? तर इस्रोने सुरू केलेले आहे. 30 डिसेंबर 2024 रोजी इस्रोने स्पेस डॉकिंग मिशन म्हणजे स्पॅडेक्स मिशन सुरू केलेले आहे. याचे उद्दिष्ट अंतराळात स्पेसक्राफ्ट डॉक आणि अनडॉक करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित करणे आणि प्रदर्शित करणे हे आहे. डॉकिंग एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये दोन उपग्रह एकत्र ठेवले जातात आणि नंतर अंतराळात जोडले जातात. श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून PSLV C-60 द्वारे या मोहिमेचे प्रक्षेपण केले. स्पेडेक्स मिशन हे PSLVने प्रक्षेपित केलेल्या दोन लहान अंतराळयानांचा वापर करून इन स्पेस डॉकिंग दाखवण्यासाठी एक किफायतशीर तंत्रज्ञान प्रात्यक्षिक मिशन आहे. या मोहिमेसह भारत हा स्पेस डॉकिंग तंत्रज्ञान असलेल्या जगातील चौथा देश बनला आहे. स्पेसडॅक्स मिशनमध्ये दोन लहान अंतराळयानांचा समावेश आहे. प्रत्येकाचे वजन सुमारे 220 किलो आहे. PSLV C-60 हे अंतराळयान स्वतंत्रपणे आणि एकाच वेळी 470 किलोमीटरच्या वर्तुळाकार कक्षेत 55 अंश कलतेवर प्रक्षेपित करेल. याचे स्थानिक वेळचक्र सुमारे 66 दिवसांचे असणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टर यांचे 100व्या वर्षी निधन झाले? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. 29 डिसेंबर 2024 रोजी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टर यांचे वयाच्या 100व्या वर्षी निधन झाले. त्यांना मेलेनोमा नावाचा कर्करोग होता. 2002मध्ये त्यांच्या मानवतावादी कार्यासाठी नोबेल शांतता पुरस्कार देण्यात आले. 22 मार्च 2019 रोजी ते अमेरिकेच्या इतिहासात सर्वाधिक काळ कार्यरत असणारे मुख्य कार्यकारी अधिकारी बनले. जॉर्जियाचे शेतकरी जिमी कार्टर जानेवारी 1977मध्ये अमेरिकेचे अध्यक्ष झाले होते. त्यांनी अमेरिकेचे 39वे अध्यक्ष म्हणून काम केले. पॅलेस्टाईन पीस not रंगभेद हे त्यांचे 2007मध्ये सर्वाधिक विकले जाणारे पुस्तक होते. Faith a journey for all हे पुस्तक 2018मध्ये प्रकाशित झालेले होते. नेक्स्ट आहे, RBIने वित्तीय क्षेत्रात AIचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन केली आहे? तर पुष्पक भट्टाचार्य. डिसेंबर 2024मध्ये वित्तीय क्षेत्रातील AIच्या नैतिक वापरासाठी एक फ्रेमवर्क विकसित करण्यासाठी RBIने 8 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर पुष्पक भट्टाचार्य असतील. ते सध्या IIT Bombay येथे संगणक विज्ञान आणि अभियांत्रिकी विभागात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. ही समिती भारतातील आणि जागतिक स्तरावर वित्तीय सेवांमध्ये AIचा अवलंब करण्याच्या सद्यस्थितीचे मूल्यांकन करेल. ही समिती मूल्यमापन, संभाव्य धोके ओळखून कमी करणे आणि देखरेख फ्रेमवर्कवर शिफारशी देखील देईल. तर RBIने वित्तीय क्षेत्रात AIचा वापर करण्यासाठी पुष्पक भट्टाचार्य यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. यामध्ये 8 सदस्य आहेत.
नेक्स्ट आहे, कोणत्या ठिकाणी पेंगॉंग सरोवराच्या किनारी 14,300 फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर लडाखमध्ये. 26 डिसेंबर 2024 रोजी लडाख या केंद्रशासित प्रदेशातील भारत चीन सीमेवर असलेल्या 14,300 फूट उंचीवर पेंगॉंग तलावाच्या किनाऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. फायर अँड फ्युरीचे GOC आणि मराठी लाईट इन्फंट्रीचे Colonel of the Regiment Lieutenant General Hitesh Bhalla यांनी हा पुतळा बसवला आहे. हा पुतळा शौर्य दूरदृष्टीचं प्रतीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाच्या संसदेने कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष हान डुक-सू यांच्यावर महाभियोग चालवला आहे? तर दक्षिण कोरिया या देशाच्या. 27 डिसेंबर 2024 रोजी दक्षिण कोरियाच्या नॅशनल असेंब्लीने कार्यवाहक अध्यक्ष हान डुक-सू यांच्यावर महाभियोग करण्यासाठी मतदान केले. अध्यक्ष युन सुक येओल यांच्याकडून पदभार स्वीकारल्यानंतर 2 आठवड्यांपेक्षा कमी कालावधीनंतर हा निर्णय घेण्यात आला. मार्शल लॉ लागू करण्यात अपयशी ठरल्याबद्दल युन सुक येओल यांच्यावर याआधी महाभियोग चालवण्यात आलेला होता. हान यांच्यावर महाभियोग करण्याचा प्रस्ताव 192.192-0च्या मताने एकमताने मंजूर करण्यात आलेला आहे. संसदेद्वारे पहिल्यांदाच कार्यवाहक अध्यक्षांवर महाभियोग चालवला गेला आहे. उपपंतप्रधान आणि अर्थमंत्री चोई संगमोक यांनी त्यांची भूमिका स्वीकारली आहे. त्यांनी कार्यवाहक अध्यक्ष आणि कार्यवाहक पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाच्या सर्वांगीण क्षमता विकासाकडे लक्ष देण्यासाठी केंद्र सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर याचे योग्य उत्तर आहे राजेश कुमार सिंह. डिसेंबर 2024मध्ये भारतीय हवाई दलाच्या सर्वांगीण क्षमता विकासाकडे लक्ष देण्यासाठी केंद्र सरकारने संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. चीन आणि पाकिस्तानची वाढती हवाई शक्ती आणि भारतीय हवाई दलात लढाऊ विमानांची कमतरता या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्रालयाने ही उच्चस्तरीय समिती स्थापन केलेली आहे. ही समिती स्वदेशी रचना, विकास आणि संपादन प्रकल्पांद्वारे हवाई दलाच्या एकूण क्षमता विकासावर लक्ष केंद्रित करेल. पुढील 2 ते 3 महिन्यात समितीने आपला अहवाल संरक्षण मंत्र्यांना सादर करणे अपेक्षित आहे, ज्यामध्ये दलाच्या आवश्यकतेचे तपशीलवार मूल्यांकन करण्यात आलेले असेल. नेक्स्ट आहे, ग्रामीण कुटुंबांना 100% पाईपद्वारे पाणीपुरवठा करणारे पाचवे राज्य कोणते ठरले आहे? तर पंजाब राज्य ठरलेले आहे. डिसेंबर 2024मध्ये ग्रामीण भागातील घरांना 100% पाईपद्वारे पाणीपुरवठा करणारे पंजाब हे पाचवे राज्य ठरले आहे. केंद्र सरकारच्या हर घर जल योजनेअंतर्गत हे काम करण्यात आलेले आहे. हर घर जल योजना ही योजना जल जीवन मिशनचा एक भाग आहे. केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने ही योजना 2019मध्ये सुरू केली. देशातील प्रत्येक घरात पाईपद्वारे पाण्याचे कनेक्शन देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, पशुविनिमय कार्यक्रमांतर्गत मध्य प्रदेशातील किती वाघांना इतर राज्यांमध्ये हस्तांतरित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे 14. डिसेंबर 2024मध्ये पशुविनिमय कार्यक्रमांतर्गत मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड आणि ओडिशा येथे 14 वाघ हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्याच्या वन विभागाच्या म्हणण्यानुसार 4 वाघांना राजस्थानात, 2 ओडिसात आणि 8 वाघ छत्तीसगडमध्ये स्थलांतरित केले जातील. बांधवगड, पन्ना, कान्हा आणि पेंच व्याघ्र प्रकल्पातील वाघांची सुरक्षितता निश्चित करण्यासाठी त्यांना पशुवैद्यकीय देखरेखीखाली हलवले जाईल.
नेक्स्ट आहे, आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये मार्टिना देवी मायबामने कोणते पदक जिंकले? तर रौप्य पदक जिंकलेले आहे. भारताची 18 वर्षीय वेटलिफ्टर मार्टिना देवी मायबाम हिने आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग स्पर्धेत रौप्य पदक जिंकले. तिने महिलांच्या 87+ किलो गटात एकूण 225 किलो वजन उचलले. यामध्ये स्नॅचमध्ये 96 किलो आणि क्लीन अँड जर्कमध्ये 129 किलो वजन उचललेले आहे. मार्टिनाने या स्पर्धेत स्नॅचमध्ये कांस्य पदक पटकावले, तर क्लीन अँड जर्कमध्ये रौप्य पदक मिळवले आहे. नेक्स्ट आहे, 45वी प्रगती बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली पार पडली? तर नरेंद्र मोदी यांच्या. 26 डिसेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 45वी प्रगती बैठक झालेली आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 महत्त्वाच्या प्रकल्पांचा आढावा घेतला, ज्यात शहरी वाहतुकीचे 6 मेट्रो प्रकल्प आणि रस्ते जोडणी आणि औष्णिक ऊर्जेशी संबंधित प्रत्येकी एका प्रकल्पाचा समावेश आहे. प्रकल्पांच्या अंमलबजावणी दरम्यान प्रकल्पग्रस्त कुटुंबांचे वेळेवर पुनर्वसन आणि पुनर्वसन करण्याच्या महत्त्वावर त्यांनी भर दिला. प्रगती एक अनोखे एकत्रित आणि परस्पर संवादी व्यासपीठ आहे. भारत सरकारच्या महत्त्वाच्या कार्यक्रम आणि प्रकल्पांचे एकाच वेळी निरीक्षण आणि पुनरावलोकन करताना सामान्य माणसांच्या तक्रारीचे निराकरण करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या शहरात अनावरण करण्यात आले? तर लखनौ या शहरात. 25 डिसेंबर 2024 रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी लखनौ येथील कुडिया घाट येथे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरण केले. हा कार्यक्रम वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित उत्सवाचा भाग होता. नेक्स्ट आहे, भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी कोणत्या राज्याने स्वर मंच सुरू केला आहे? तर गुजरात या राज्याने सुरू केला आहे. 25 डिसेंबर 2024 रोजी सुशासन दिनानिमित्त गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी स्वार म्हणजेच भाषण आणि लिखित विश्लेषण संसाधन हे व्यासपीठ सुरू केले. भाषेतील अडथळे दूर करण्यासाठी हा मंच सुरू करण्यात आला आहे. स्वार प्लॅटफॉर्म मुख्यमंत्री कार्यालयाने इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या भाषिणी टीमच्या सहकार्याने विकसित केलेले आहे. तर राष्ट्रीय भाषा अनुवाद मिशन आहे भाषिणी. यात स्वदेशी कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली भाषिणी वापरण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲप सुरू केले आहे? तर संरक्षण मंत्रालयाने. केंद्रीय संरक्षण मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲप सुरू केलेले आहे. रक्षा सचिव राजेश कुमार सिंह यांनी 25 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲप लॉन्च केले. राष्ट्रीय कार्यक्रम अधिक पारदर्शक आणि सर्वसामान्यांसाठी सुलभ बनवणे हा यामागचा उद्देश आहे. राष्ट्रपर्व एक व्यासपीठ आहे जे प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन यासारख्या राष्ट्रीय सणांशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देईल. वेबसाईट लाईव्ह स्ट्रीमिंग पाहणे, तिकीट खरेदी करणे आणि इव्हेंटच्या आसन व्यवस्था आणि मार्ग नकाशे यासह इतर गोष्टींबद्दल माहिती मिळवणे यामुळे सोपे होणार आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत असलेले कावेरी इंजिन कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर गॅस टर्बाईन संशोधन आस्थापना या संस्थेने केलेले आहे. डिसेंबर 2024मध्ये संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOचा भाग असलेल्या भारताच्या गॅस टर्बाईन रिसर्च एस्टॅब्लिशमेंट याने कावेरी इंजिनला उड्डाण चाचणीसाठी मंजूर केल्याची घोषणा केली आहे. कावेरी इंजिन प्रकल्प 1980च्या दशकाच्या उत्तरार्धात लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट तेजसला शक्ती देण्याच्या उद्देशाने सुरू झाला आहे. हे DRDO अंतर्गत गॅस टर्बाईन संशोधन आस्थापनेने विकसित केलेले आहे. नेक्स्ट आहे, नागरी उड्डाण मंत्रालयाने कोणत्या विमानतळावर उड्डाण यात्री कॅफेचे उद्घाटन केले आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ, कोलकाता. डिसेंबर 2024मध्ये विमानतळावरील महागड्या खाद्यपदार्थ आणि शीतपेयांची समस्या सोडवण्यासाठी भारत सरकारने इन फ्लाईट पॅसेंजर कॅफे उपक्रम सुरू केला आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ, कोलकाता येथे पथदर्शी प्रकल्प म्हणून याची सुरुवात झाली आहे. या उपक्रमाचा उद्देश प्रवाशांना स्वस्त दरात नाश्ता आणि शीतपेय उपलब्ध करून देण्याचा आहे. नेक्स्ट आहे, पार्कर सोलर प्रोब ऐतिहासिकदृष्ट्या सूर्याच्या सर्वात जवळ पोहोचली आहे, हे कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? तर नासा. डिसेंबर 2024मध्ये नासाच्या पार्कर सोलार प्रोबने सूर्याच्या पृष्ठभागापासून 6.1 दशलक्ष किलोमीटर अंतरावर म्हणजे सूर्याच्या सर्वात जवळ पोहोचले आहे. हे 2018मध्ये लॉन्च केलेले मिशन सूर्याच्या बाह्य वातावरण आणि सौर वाऱ्याच्या उत्पत्तीचे अन्वेषण करणार आहे. नेक्स्ट आहे, प्रधानमंत्री स्वामित्व योजनेअंतर्गत किती प्रॉपर्टी कार्ड वितरित केले जातील? तर 50 लाखहून जास्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वामित्व योजनेअंतर्गत 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधील 200 जिल्ह्यातील 46,000हून अधिक गावातील 50 लाखहून अधिक मालमत्ताधारकांना मालमत्ता कार्ड प्रदान केले जातील. 24 एप्रिल 2020 रोजी प्रधानमंत्री स्वामित्व योजना सुरू करण्यात आली. ग्रामीण भागातील मालमत्तेची मालकी निश्चित करणे हा याचा उद्देश आहे. खेड्यातील लोकवस्तीच्या भागात घरे असलेल्या लोकांना हक्कांचे रेकॉर्ड प्रदान करण्यासाठी नवीन संरक्षण ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भारताचा आर्थिक विकास सुधारण्यासाठी पंतप्रधानांनी स्वामित्व उपक्रम सुरू केला आहे. नेक्स्ट आहे, 2024मध्ये सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश कोणता ठरला आहे? तर भारत देश ठरलेला आहे. 2024मध्ये 129 अब्ज डॉलर्सचा ओघ असलेला भारत हा सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश ठरला आहे. त्यानंतर मेक्सिको, चीन, फिलिपिन्स आणि पाकिस्तानचा क्रमांक लागतो. 2023मध्ये नोंदणी केलेल्या 1.2% तुलनेत 2024मध्ये रेमिटन्सचा वाढीचा दर 5.8% असण्याचा अंदाज आहे. 2024मध्ये कमी आणि मध्यम उत्पन्न असलेल्या देशांना पाठवलेली रक्कम 685 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. गेल्या दशकात रेमिटन्स 57% वाढले, तर FDIमध्ये 41% घट झालेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? तर बेळगाव, कर्नाटक या ठिकाणी. बेळगावी अधिवेशनाच्या 100व्या वर्धापन दिनानिमित्त 26 डिसेंबर 2024 रोजी कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी वीर सौधा स्मारकात महात्मा गांधींच्या पुतळ्याचे अनावरण केले. उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी वीरा सौधा येथे नूतनीकरण केलेल्या फोटो गॅलरीचे उद्घाटन केले. 1924मधील बेळगावी अधिवेशन महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखालील काँग्रेसचे एकमेव अधिवेशन होते.
नेक्स्ट आहे, प्रजासत्ताक दिन 2025च्या झाकीसाठी कोणत्या मंत्रालयाने Golden India Heritage and Development he theme जाहीर केली आहे? तर संरक्षण मंत्रालयाने. संरक्षण मंत्रालयाने प्रजासत्ताक दिन 2025च्या झाकीसाठी Golden India Heritage and Development he theme जाहीर केली आहे. यामध्ये 11 केंद्रीय मंत्रालये आणि विभागांसह 15 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश सहभागी होणार आहेत. नेक्स्ट आहे, संयुक्त राष्ट्र महासचिव अँटोनियो गुटेरेस यांनी सिरिया इस्रायल सीमेवर शहीद झालेल्या कोणत्या ब्रिगेडियरला श्रद्धांजली वाहिली? तर अमिताभ झा यांना. डिसेंबर 2024मध्ये संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी भारताचे ब्रिगेडियर जनरल अमिताभ झा यांना श्रद्धांजली वाहिली. ब्रिगेडियर अमिताभ झा 2023पासून युनायटेड नेशन्स डिसएंगेजमेंट ऑब्झर्वर फोर्सचे डेप्युटी फोर्स कमांडर म्हणून काम करत होते. त्यांनी सिरियातील असद सरकारच्या पतनानंतर UNDOFचे कार्यवाहक फोर्स कमांडर म्हणूनही काम केले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.